छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सर्वात शेवटचे टोक असलेले पिंपळवाडी येथून पाच किलोमीटर अंतरावर जंगलव्याप्त बुलढाणा तालुक्यात बिबट्याचा वावर वाढलाय. बिबटे खाद्याच्या शोधात भटकंती करीत असून शेतकऱ्यांवर हल्ले होण्याच्या घटनेत वाढ होत आहे. एका बिबट्याने झडप घालून शेतकऱ्याचा गळाच पकडला, त्यामुळे शेतकरी दगावलाय. घटना एकोणतीस ऑगस्ट रोजी तालुक्यातील गिरडा या घाटात दुपारी अडीच वाजेच्या सुमारास घडली आहे. सुनील सुभाष जाधव वय वर्षे छत्तीस असे बिबट्याने ठार केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. गोंदनखेड शिवारात गिरडा घाटात त्यांची शेती आहे. शेतीचे राखण करण्याकरता ते शेतात गेले होते. दुपारच्या सुमारास बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या गळ्याला पकडून चाळीस ते पन्नास फूट दरीत ओढत घेऊन गेला. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी जाऊन शेतकऱ्याला जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी हलवण्यात आले. मात्र त्यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यांच्या पश्चात एक मुलगी, पत्नी, दोन भाऊ, आई वडील परिवार आहे.
आज गिरडा येथे गेले दीड एक घंटा झाले, बिबट जातीच्या वाघाने एक शेतकरी सुभाष जाधव याचा मुलगा सुनील आहे ना, सुनील सुभाष जाधव याला पकडून मारून टाकलेले आहे.
सुनील सुभाष जाधव.
हा आपल्या शेतातली मक्का राखा करता येईल होता, परंतु त्याची जीवनयात्रा ही कायमची संपलेली आहे. तरी इथं आर एफ ओ ठाकरे साहेब, मुंडे साहेब सर्व आलेले, गावकरी बांधव आलेले आहे. आता हे प्रेत आम्हाला वर घेऊन जाणं आहे आणि इथं सगळी कारवाई झालेली आहे. तर या शेतकऱ्याला चांगली मदत मिळाव. आधी शेतकऱ्याची दयनीय अवस्था आणि त्यातल्यात ही अवस्था झालेली आहे. तरी माझी हात जोडून विनंती आहे की याला लवकरात लवकर मदत देण्याची विनंती आहे. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.